माझे नाव समर्थ हेमंत गपाट. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि नियमप्रिय सावळ्या तांडेलबद्दल गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे नियमप्रिय सावळ्या तांडेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये गडावरील लोकांसाठी काही कडक नियम केलेले होते. हे सगळे नियम गडाची व्यवस्था उत्तम राखण्याच्या हेतूने महाराजांनी केले होते. त्यात एक नियम असा होता की कोणालाही सूर्योदयाच्या पूर्वी आणि सूर्यास्तानंतर गडावर प्रवेश द्यायचा नाही. एके दिवशी सावळ्या तांडेल या शूर शिपाईला गडावर पहारा देण्याची आज्ञा मिळाली. त्याला किल्लेदाराने बजावून सांगितले, सावळ्या, ज्याप्रमाणे महाराजांनी सांगितले आहे त्याप्रमाणे सूर्यास्तानंतर कोणालाही आत सोडायचे नाही, ही तुझी जिम्मेदारी आहे. त्याने होय महाराज, मी कोणालाही आत सोडणार नाही असे म्हणून त्याने पहारा देण्यास सुरुवात केली. सूर्यास्त झाल्यामुळे आजूबाजूला सर्वत्र अंधार पसरला होता. तेवढ्यात दूरवरून टापांचा आवाज ऐकू येऊ लागला व थोड्याच वेळात एक सरदार घोड्यावरून प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबला. नियमाप्रमाणे सावळ्या तांडेल याने त्याला थांबवले. महाराज, तुम्ही आत जाऊ शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा नियम आहे की सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही आत सोडायचे नाही. त्यावर तो सरदार म्हणाला, मी सरदार आहे, सर्वसामान्य माणूस नाही, मला आत सोडायला काहीच हरकत नाही. त्यावर सावळ्या तांडेल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आत सोडणार नाही म्हणजे नाही. बराच वेळ त्या सरदाराने सावळ्या तांडेल बरोबर हुज्जत घातली, पण सावळ्या काही ऐकतच नव्हता. शेवटी सरदार त्या सावळ्या ओरडला आणि म्हणाला, अरे कोण आहेस तू, काय नाव तुझे, तू मला अडवतोस, तुला कळतंय का काय करतोस ते? तुझी महाराजांकडे तक्रार केली तर तुला ते कामावरून काढून टाकतील आणि शिक्षाही करतील. तू जर मला आत सोडलेस तर कोण सांगणार आहे महाराजांना, कशाचं कळतंय ते मी सूर्यास्तानंतर आलेलो आहे. हे ऐकून सावळ्या तांडेल म्हणाला, नाही महाराज, मी तुम्हाला आत सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावर सरदार म्हणाला, अरे थांब, मी तुझ्या आताच इथे तुकडे तुकडे करून टाकेल, तुला ठार मारून टाकेल, तुला माहीत आहे का माझी ताकद? त्यावर सावळ्या म्हणाला, तुम्हाला माझ्यासोबत लढायचे असेल तर मी पण लढायला तयार आहे. तुम्ही मला मारून टाका, पण मी काही तुम्हाला स्वतःहून आत सोडणार नाही म्हणजे नाही.
त्यावर सरदार रागेने घोड्यावरून खाली उतरून तलवार काढून युद्धासाठी तयार झाला. त्यावर सावळ्याही आपली तलवार बाहेर काढून युद्धासाठी तयार झाला. तेवढ्यात सरदाराने सांगितले, अरे सावळ्या, वेडा आहेस का तू? मी शिवाजी महाराज आहे, ओळखले नाहीस का तू? हे ऐकून सावळ्या थोडा चपापला आणि तो सरदार म्हणजे खरोखरच शिवाजी महाराज होते. पण सावळ्याला काय नियम पाळायचे एवढेच माहीत. तेव्हा तो महाराजांना म्हणाला, तुम्ही प्रत्यक्ष शिवाजी महाराज जरी असला तरी जो नियम आहे तो नियम आहे. मी तुम्हाला आज सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावर महाराज थोडे गाळात असले आणि ते तसे परत फिरले. ती रात्र त्यांनी गडावरच्या खालच्या एका गावात काढली. दुसऱ्या दिवशी ते गडावर हजर झाले. गडावर हजर झाल्यानंतर त्यांनी, कोण आहे का तिकडे? काल जो शिपाई होता ना सावळ्या तांडेल, त्याला बोलवा. तोपर्यंत ही बातमी संपूर्ण गडावर पसरली होती. सर्वत्र चर्चा सुरू झाली. याने प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना अडवले, आता महाराज याला कोणती शिक्षा करतात कोण जाणे. सावळ्या तांडेल दरबारात आला व खाली मान घालून उभा राहिला. महाराजांनी त्याला विचारले, काल तूच होतास ना पहाऱ्यावर गडाच्या बाहेर? तो मान हलवत होय म्हणाला. आता तू मला ओळखलेस का मी शिवाजी महाराज आहे? तो परत मान हलवत हो म्हणाला. महाराजांनी त्याला विचारले, प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना अडवणाऱ्या सैनिकाला कोणती शिक्षा व्हावी असे तुला वाटते? त्यावर सावळ्या तांडेल म्हणाला, महाराज तुम्हीच सांगितलेली गोष्ट आहे ना की कोणीही आले तरी त्यासाठी तो नियम बदलायचा नाही असे तुम्हीच सांगितले होते ना महाराज? मी त्याप्रमाणेच वागलो, पण तुम्ही शिवाजी महाराज आहात, तुम्हाला जी बरोबर वाटेल ती शिक्षा द्या, मी ती भोगायला तयार आहे. त्यावर महाराज म्हणाले, नाही नाही सावळ्या, मी तुला शिक्षा तर सोड, बक्षीस देणार आहे. त्यानंतर महाराजांनी आपल्या हातातले कडे काढून त्या सावळ्याला दिले व सर्वांनी त्या सावळ्याचे कौतुक केले, पण महाराजांचे पण केले. कारण त्यावर सर्वांनी सावळ्याचे कौतुक केले, पण महाराजांचे पण केले. कारण त्यांनी जे नियम घालून दिले होते ते कोणीही नियम मोडू शकत नाही हे त्यांनी त्यांच्या वागण्यातून दाखवून दिले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.